वेग वेळ अंतरवरती अशा टाईपचे वेगवेगळे प्रश्न आपल्याला विचारत असतात. दोन लांब्या दिलेल्या असतात, वेग दिलेला असतो आणि वेळ विचारलेला असतो. या प्रश्नामध्ये बघा, दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे पंचेचाळीस किलोमीटर पर आवर वेगाने दोनशे पन्नास मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला किती वेळामध्ये ओलांडेल ते आपल्याला विचारलेलं आहे. आता बघा, जे काही अंतर आपण घेतो ते काय करायचं, जेवढं जे काही एकूण लांब्या दिलेल्या असतात त्या लांब्यांची बेरीज करून एकूण अंतर घ्यायचं. म्हणजे अडीचशे आणि अडीचशे किती होणार आहे, पाचशे. त्याच्यानंतर हा जो काही वेग आहे पंचेचाळीस, याला पाचशे अठरा गुणायचं. पाचशे अठरा का बरं गुणत असतो आपण, कारण या सगळ्या याच्यामध्ये एकक सारखे नसतात सगळ्यांचे, त्यामुळं. आणि गुन्हेला या ठिकाणी काय होणार आहे, वेळ. आता काय करायचं, जे काढायचं ते इकडे ठेवायचं, बाकी सगळं इकडे आपण घेऊन येऊ. पाचशे गुन्हेला अठरा इकडे भागीला, इकडे आल्यानंतर काय होईल, गुन्हेला होईल. पंचेचाळीस गुन्हेला पाच तिकडे गुन्हेला, इकडे आल्यानंतर काय होईल, भागीला होईल, बरोबर वेळ. आता नऊ ना आपण भाग देऊ, नऊ दुने अठरा, नवा पाचशे पंचेचाळीस, पाच पाचचा गुणाकार केला तर किती होतील, पंचवीस. पंचवीस न भाग द्या, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, म्हणजे फक्त काय उरलं आता वीस गुणिला दोन. वीस गुणिला दोन जर केलं तर आपलं उत्तर किती येणार आहे, चाळीस सेकंद. उत्तर जे काही असणार आहे ते कशामध्ये असणार आहे, तर चाळीस सेकंदामध्ये असणार आहे. आता दुसरा एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे.